इयत्ता 12वीच्या परीक्षेत सेवासदन कनिष्ठ महाविद्यालयानं नेत्रदीपक यश संपादन केलं असून विज्ञान आणि वाणिज्य शाखेचा 100% इतका निकाल लागला आहे.
फेब्रुवारी मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या 12वी परीक्षेचा निकाल मंगळवारी 21 मे रोजी जाहीर करण्यात आला. दरम्यान या परीक्षेत सेवासदन कनिष्ठ महाविद्यालयानं उज्ज्वल यशाची आपली परंपरा कायम राखत नेत्रदीपक यश संपादन केलंय. महाविद्यालयाचा एकूण निकाल हा 98.05% इतका लागला असून महाविद्यालयाच्या विज्ञान आणि वाणिज्य शाखेचा निकाल हा 100% तर कला शाखेचा निकाल 91.66% इतका लागला आहे. महाविद्यालयातील एकूण 103 विद्यार्थिनींपैकी 10 विद्यार्थिनी विशेष प्रावीण्य, 39 विद्यार्थिनी प्रथम श्रेणीत तर 52 विद्यार्थिनी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. वाणिज्य शाखेची प्रीती जयकुमार पाटील हिनं 85.83% गुण मिळवून महाविद्यालयात प्रथम येण्याचा मान मिळवला, तर विज्ञान शाखेतील मेघना हनुमंत मते हिनं 85.17% गुण मिळवत द्वितीय क्रमांक आणि कला शाखेची आकांक्षा अनिल खटावकर हिनं 83.50% गुण मिळवत महाविद्यालयात तृतीय क्रमांक प्राप्त केला आहे. या सर्व विद्यार्थिनींवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.